नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त पारंपरिक भव्य दिव्य ओपनचं मैदान वांगी येथे संपन्न झालं आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur येणार होता आणि bakasur सकाळीच मित्रांनो दाखल झाला आहे. आणि चर्चा चालू होती ती bakasurच्या पायऱ्याची. दोन तीन नंदींसोबत नाव घेतलं जात होतं, सासवडच्या बादलसोबत पण नाव घेतलं जात होतं. परंतु मित्रांनो, आज bakasur पळाला तो कडेगावच्या वजीरसोबत. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरती गाडी लागली होती. मी मित्रांनो अपडेट दिली होती. त्याच गटात bakasur पळाला आणि जबरदस्त अशी लढत झाली. नंतर मित्रांनो सुट्टा असा निकाल घेतला येतो bakasur आणि वजीरने आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. तसेच मित्रांनो, रायफल 8181सुद्धा गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 6वरून मित्रांनो आपला पलटण दिसेल. बाकी नंदींचे अपडेट थोड्याच वेळात तुम्हाला देतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, काही कारणास्तव आज मैदानात जायला भेटला नाही, परंतु थारच्या मैदानात गेल्यावर तुम्हाला चांगल्या चांगल्या मुलाखती आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.